साईबाबा संस्थानकडून रक्तपेढी व गेट नंबर 8 दर्शन लाईन येथे दोन रक्त संकलन केंद्र सुरू आहेत. तिसरे रक्त संकलन केंद्र साई आश्रम 1000 रूम येथेही नुकतेच सुरू करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन नुकतेच मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर सुप्रिया सुब आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थानचे रक्त संकलन केंद्रास रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यास संस्थानतर्फे यापुढे VIP दर्शन साई समाधी मंदिरात देण्यात येणार असल्याचे यावेळी गोरक्ष गाडीलकर यांनी प्रवरा न्यूजला सांगितले आहे.
श्री साईबाबांनी आपल्या जीवनकार्यामध्ये अन्नदान आणि दवादानाचं मोठं कार्य केलं. बाबांचं हे कार्य श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. श्री साईबाबा हॉस्पिटल आणि श्री साईनाथ हॉस्पिटल या दोन्ही हॉस्पिटलमध्ये दर प्रत्येक दिवशी हजारो रुग्णांच्यावर उपचार केले जातात. रुग्णांवर उपचार करत असताना काही वेळेस रक्ताचा तुटवडा जाणवतो. हा तुटवडा दूर व्हावा म्हणून वेळोवेळी रक्तदान शिबिरं जी आहेत ते संस्थाच्या मार्फत आयोजित केले जातात. आज सद्यस्थितीत जे आहे ते नवीन दर्शन लाईन जे आहे या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. आत्ता नवीन साई आश्रम जो आहे 1500 रूम या ठिकाणी नवीन आपण रक्तदान शिबिर सुरू केलेलं आहे. जी व्यक्ती या ठिकाणी रक्तदान करेल त्याला VIP दर्शनाची सोय जी आहे ती संस्थांमार्फत उपलब्ध करून दिली जाईल. तर सर्व रक्तदात्यांनी जे आहे या ठिकाणी रक्तदान करावं. आपल्या रक्तदानासोबतच जे आहे VIP दर्शनाची सुद्धा व्यवस्था जी आहे आपल्याला उपलब्ध करून दिली जाईल.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.